महाराष्ट्रात पहिल्यांदाच 5 टप्प्यात मतदान घेण्यात आलं. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर मोदींना जास्तीत जास्त महाराष्ट्रात सभा घेता याव्यात म्हणून हे 5 टप्प्यात मतदान घेण्यात आल्याची टीका आमदार भास्कर जाधव यांनी केली आहे.
संपूर्ण माझ्या राजकीय जीवनातल्या अभ्यासामध्ये महाराष्ट्रामध्ये कधीही 5 टप्प्यामध्ये मतदान झालेलं नाही. महाराष्ट्रातूनच केंद्रातल्या सरकारचा हद्दपार होण्याचा मार्ग मोकळा झालेला असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त पंतप्रधानांना सभा घ्यायला संधी मिळावी याकरता म्हणून ते 5 टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे. परंतु माझ्या अनुभवानुसार जेवढं हे मतदान लांबलं तेवढं ते भाजपाच्या विरोधात गेलेलं आहे. कारण भाजपाच्या नेत्यांची भाषणाची पातळी ही दिवसागणिक खालावत गेली, ते मुद्द्यांपासून भरकटत गेले. त्यांनी विषयाला धरून बोलायला पाहिजे होतं, ते व्यक्तिगत पातळीवर ते आरोप प्रत्यारोप करत गेले. कधी कोण मासे खातो, कोण मटण खातो, शाकाहारी कोणी खायचं, हिंदूंनी काय करायचं, मुस्लिमांनी काय करायचं, असली पक्ष कुठला, नकली पक्ष कुठला, असली संतान नकली संतान, भटकता आत्मा, अशा एक लेवल सोडून देशाच्या पंतप्रधानांनी केलेल्या शब्दप्रयोगामुळं महाराष्ट्रासारखं सुसंस्कृत राज्य आणि त्या राज्यातली जनता ही दुखावली गेली. त्यांना हे आवडलेलं नाही की देशाच्या पंतप्रधानांच्या तोंडी अशी भाषा असणं हे कोणालाही अपेक्षित नसतं. आणि त्यामुळं महाराष्ट्रातलं मतदान हे कारणाशिवाय 5 टप्प्यात घेऊन ही निवडणूक लांबवण्याचं जे आपल्याला राजकीय फायदा मिळेल असं भाजपाचं गणित होतं, ते भाजपाच्या विरोधात गेलेलं आहे. 45+ असा भाजपा जो डांगोरा पिटत होता त्यांनी संपूर्ण निवडणुकीच्या पहिल्या 2 टप्प्याचं मतदान झाल्यानंतर तो शब्दप्रयोगच केला नाही. त्यामुळं आता महाविकास आघाडी जी महाराष्ट्राची आहे ते 35+ वर जातील अशी परिस्थिती मी माझा अनुभव सांगतो.
राज्यभरात 5 टप्प्यातील मतदान पार पडलं असून विविध सर्वे जाहीर केले जात आहेत. यावर प्रतिक्रिया देत इंडिया आघाडीला 350 पेक्षा जास्त जागा मिळतील असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी व्यक्त केला आहे.
नवनवीन सर्वे जे येतात, अधिकृत सर्वे हे 1 तारखेला संध्याकाळी स्पष्ट होतील, परंतु जे काही गोपनीय सर्वे होत आहेत किंवा ज्या ज्या टप्प्यावर निवडणुका होत आहेत त्या त्या टप्प्याचा जो अंदाज वर्तवला जातोय त्याच्यातून नरेंद्र मोदी 400 पार हा विषय त्यांनी विसरून जावं, ते आता 150 पार करतील की नाही, 150 पार करतील की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि इंडिया विकास आघाडी ही 350 पार करेल असं चित्र स्पष्टपणे जाणवतंय.